सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातील नरडवे गावातील गणपतींचे दर्शन आपण पाहत आहात. हे संपूर्ण नरडवे गावातील काही घराघरातून जे गणपती बसवले जातात त्यांचे हे आपण छायाचित्रण पाहत आहात.
प्रसाद तुमका दिले नी.
कुठची तिकडे घेतली?
मोदक.
इथलं इथलं नाही, आताच येतोय मी.
आता आतमध्ये मी कोण लक्ष माझं.
हे जे आपण पाहतात आता हे कणकवली तालुक्यातील नरडवे गावचे प्रात्ता पालव्यांच्या घरचा गणपती आहे आणि या घरच्या गणपतीला भाविक दर्शन घेत आहेत. हे अशा पद्धतीचं हे घर आहे.